नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी आहे ती लहान मुलांना खूप आवडते आणि ती अतिशय टेस्टी आणि कमी साहित्यामध्ये घरी अगदी सहज पद्धतीने बनते, त्यामुळे ही रेसिपी तुम्हा सर्वांना नक्की आवडणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, याच्यामध्ये 1 कप मैदा घेतला आहे. याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे, चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित चाळून घेते. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घालून मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे. मैदा स्वच्छ असला तरी पुन्हा एकदा चाळून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, तीसुद्धा व्यवस्थित चाळून घेते. आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट्स वापरतो ते सगळे चाळून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल वापरलेलं आहे. रिफाईंड ऑइल वापरायचं आहे, कोणतंही ज्याला स्वतःचं असं स्मेल नसेल ते. आणि इथे 2 मोठे चमचे फ्रेश दही वापरलेलं आहे. दही हे फ्रेशच असायला पाहिजे, ते फार आंबट वगैरे वापरायचं नाही आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी 1/4 कप दूध घेतलेलं आहे. त्याच्यातलं दूध हळूहळू आपल्याला या मैद्यामध्ये ॲड करत जायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे छान असं पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मळायचं नाही आहे पीठ, आपण पोळीच्या पिठाला जसं कणकेला मळतो तसं मळायचं नाही आहे. अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि वरतून मी हाताला तेल लावून याला एकसारखं करून घेतलेलं आहे. 1/4 कपमधलं माझं 2-3 टेबलस्पून दूध उरलं होतं. आपल्याला मैद्याच्या क्वालिटीप्रमाणे दुधाचं प्रमाण लागणार आहे. आता इथे 1 तास पीठ हे फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. अशा प्रकारे 1 तासानंतर जाळी आलेली असते. अशी जाळी आल्यावर असं समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित असं फर्मेंट झालेलं आहे, व्यवस्थित ते भिजलं गेलं आहे. पुन्हा एकदा अशा प्रकारे मी एकसारखा करून घेते हा गोळा. अशा प्रकारे व्यवस्थित असं एकसारखा गोळा करून घेते.
छान असं आपण ज्या पद्धतीने पोळीला किंवा चपातीला जसा गोळा एकसारखा करून घेतो तसा मी करून घेतलेला आहे. आता मी पोळपाट घेतलेला आहे, याच्यावर मैदा भुरभुरून घेतलेला आहे. याच्यावर आपल्याला हा जो डोनटसाठी तयार करून घेतलेला गोळा आहे तो ठेवायचा आहे आणि जाडसर असा लाटून घ्यायचा आहे लाटण्याने. अशा प्रकारे व्यवस्थित असा एकसारखा जाडसर लाटून घ्यायचा आहे. मी इतक्या अशा प्रकारे इतक्या अशा जाडीचा लाटून घेतलेला आहे. आता मी आपल्या घरातल्या वाटीनेच इथे कट करून घेते मीडियम साईजचे अशा प्रकारे डोनट कट करून घेते. आणि आतला जो शेप असतो छोटासा होलचा तो मी नोझलच्या साहाय्याने कट करून घेते. तुम्ही घरातले छोटे डबेने किंवा वाटीने सुद्धा करू शकता, पण इथे नोझल आहे माझ्याकडे, मी नोझलचा वापर करून इथे डोनटचा शेप देऊन घेते. आणि हे उरलेलं जे पीठ आहे ते त्याचं परत एकदा छान असं व्यवस्थित गोळा तयार करून पुन्हा डोनट बनवले तरीसुद्धा ते छानच होतात. त्याच पद्धतीने बनवायचे पुन्हा डोनट्स. आता इथे मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपल्याला खूप गरमही नको आहे आणि खूप कमी गरम असंही नको आहे. इथे मी या डोनटसाठी जे पीठ घेतलेलं आहे त्याचाच एक छोटासा गोळा आहे तेलामध्ये घालून बघितलेला आहे. अशा प्रकारे तो वर आलेला आहे व्यवस्थित. हे जे तेल आहे हे मीडियम गरम हवं आहे आपल्याला. अशा प्रकारे डोनट्स तळून घेते मी. सुरुवातीला आपल्याला लो फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तेलात वर तरंगले की छान असं पलटून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी डोनट्स सगळे तयार करून घेतलेले आहे. इथे मी डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे डबल बॉयलरवर डार्क चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कोमट असतानाच डोनट्स डीप करून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपले कोटिंग जे आहे ते छान बसतं डोनट्सवर.
तुम्ही अशा प्रकारे चॉकलेट कोटिंग करू शकता किंवा जर चॉकलेट ॲवेलेबल नसेल तर पिठी साखर भुरभुरली तरीसुद्धा चालते. अशा प्रकारे मी स्प्रिंकलर्स लावून घेतलेले आहेत चॉकलेट डीप केलेल्या डोनट्सवर, चॉकलेटमध्ये डीप केलेल्या डोनट्सवर स्प्रिंकलर्स लावून घेतलेले आहेत आणि काही डोनट्सवर मी पिठी साखर अशा प्रकारे चाळणीमध्ये घेऊन स्प्रेड करते. हे जे आपल्याला टॉपिंग करायचं असतं डोनट्सवर, ते डोनट्स गरम असताना किंवा कोमट असतानाच करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे टॉपिंग व्यवस्थित बसतं डोनटवर. अशा प्रकारे हे डोनट्स आपले तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.